मित्रांनो, स्वागत आहे तुमचं learn English या youtube चॅनलवर. तर आज आपण बघणार आहे इंग्रजी बोलण्यासाठी लागणारे अत्यंत आवश्यक असे शब्द, ज्याची माहिती जर आपल्याला नसली तर आपण इंग्रजी बोलू शकत नाही. तर असे कोणते कोणते शब्द आहे आज आपण बघणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्या पहिले नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्राला पण शेअर करा, म्हणजे त्यांना पण इंग्रजी आली पाहिजे. तर चला बघूया कोणते कोणते शब्द आहे. तर पहिले पाहू आपण सामान्य क्रियापदे म्हणजे कॉमन वर्ब्स. Do म्हणजे करणे, गो म्हणजे जाणे, कम म्हणजे येणे, टेक म्हणजे घेणे, मेक म्हणजे बनवणे, गेट म्हणजे मिळवणे, गिव म्हणजे देणे, से म्हणजे म्हणणे, टेल म्हणजे सांगणे, सी म्हणजे पाहणे, वॉन्ट म्हणजे हवे असणे आणि नीड म्हणजे गरज असणे. दुसरं पाहूया प्रश्न विचारण्यासाठी कोणते कोणते शब्द आपल्याला आवश्यक आहे. तर बघा, पहिले पाहू आपण what. What म्हणजे काय, व्हेअर म्हणजे कुठे, व्हेन म्हणजे केव्हा, व्हाय म्हणजे का, हू म्हणजे कोण आणि हाऊ म्हणजे कसे किंवा कशी. तर हे आपण प्रश्न विचारण्यासाठी उपयोगात आणतो. जसं how are you म्हणजे तू कसा आहे किंवा कशी आहे, अशा प्रकारे. नंतर बघूया संबंधित शब्द म्हणजे लिंकिंग किंवा हेल्पिंग वर्ब. अँड म्हणजे आणि, बट म्हणजे पण, because म्हणजे कारण, सो म्हणजे म्हणून आणि इफ म्हणजे जर. आता बघूया व्यक्तिदर्शक शब्द म्हणजे pronaun. I म्हणजे मी, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, ही, शी, इटचा अर्थ होतो तो, ती, ते. बघा, ही मुलासाठी वापरले जाते, जसं he is boy. शी मुलीसाठी वापरले जाते, जसं शी is girl. आणि इट जे आहे ते इट वापरले जाते प्राणी किंवा वस्तूसाठी आणि अशा व्यक्तीसाठी वापरले जाते ज्याचे आपण ओळख करू शकत नाही. जसे लहान मुलं, त्यांना आपण ओळखूच शकत नाही ते मुलगा आहे की मुलगी आहे म्हणून, तर अशावेळी इटचा उपयोग केला जातो. त्याच्यानंतर आहे we. We म्हणजे आपण किंवा आम्ही आणि दे म्हणजे ते लोक. नंतर आहे दैनंदिन वापरात येणारे शब्द, म्हणजे दररोज आपल्याला कोणते कोणते वापरू शकतो आपण शब्द. बघा, येस. येस म्हणजे हो, नो म्हणजे नाही, प्लीज म्हणजे कृपया, thank you म्हणजे धन्यवाद, सॉरी म्हणजे माफ करा, welcome म्हणजे स्वागत आहे, गुड म्हणजे चांगले, बॅड म्हणजे वाईट, मोर म्हणजे अधिक, लेस म्हणजे कमी.
वेळ दर्शविणारे शब्द. नाऊ म्हणजे आता, then म्हणजे मग, टुडे म्हणजे आज, टुमारो म्हणजे उद्या, यस्टरडे म्हणजे काल, ऑलवेज म्हणजे नेहमी आणि समटाईम म्हणजे कधीकधी. तर अशा प्रकारे आपण शब्द बघितले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.